नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पुढच्या हप्त्याची सविस्तर माहिती बघणार आहोत आणि ज्या महिलांना पैसे भेटले नाहीत ती सुद्धा आज या व्हिडिओमधून आपण माहिती देणार आहोत. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांना सन्मान निधी मिळण्यास सुरुवात झाली आहे. आत्तापर्यंत लाखो महिलांच्या बँक खात्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये जमा करण्यात आले आहेत. मित्रांनो, जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळावा म्हणून आतापर्यंत सरकारने या योजनेच्या नियमात अनेक बदल केले आहेत. दरम्यान नुकतेच सरकारने या योजना नियमात अनेक महत्त्वाचे बदल केले आहेत. यातील एक प्रमुख बदलाचा राज्यातील लाखो महिलांना फायदा होणार आहे. मित्रांनो, आता महिलांना साडेचार हजार रुपये मिळणार आहेत, ते कसे ते पाहून घेऊया. राज्य सरकारने पुण्यात कार्यक्रम घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अधिकृत सुरुवात केली आहे. त्यांच्या दोन दिवसाआधीच या योजनेच्या पात्र महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली होती. सध्या मित्रांनो, एकतीस जुलैपूर्वी अर्ज केलेल्या पात्र महिलांच्या बँक खात्यात जुलै आणि ऑगस्ट असा दोन महिन्याचे एकूण तीन हजार रुपये जमा केले जात आहेत. एकतीस ऑगस्टनंतर अर्ज केलेल्या महिलांना देखील सप्टेंबर महिन्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळणार आहेत. म्हणजेच ज्या महिलांनी आतापर्यंत तीन हजार रुपये मिळाले नाहीत त्या महिलांना सप्टेंबर महिन्यात एकूण साडेचार हजार रुपये दिले जातील. आता मित्रांनो, पुढे पाहून घेऊ की सरकारने केलेला महत्त्वाचा बदल कोणता आहे. मित्रांनो, सप्टेंबर महिन्यात पात्र महिलांना एकूण साडेचार हजार रुपये दिले जात असल्यामुळे मोठ्या संख्येने महिला या योजनेसाठी अर्ज करत आहेत. मात्र अगोदरच्या जुन्या नियमांमुळे हा अर्ज करण्यात महिलांना अडचणीचा सामना करावा सामना करावा लागत होता. मात्र सरकारने तीन जुलै रोजी एक शासन निर्णय जाहीर केला होता. या शासन निर्णयाच्या माध्यमातून सरकारने या योजनेबद्दल या योजनेच्या नियमात महत्त्वाचा बदल केले होते. मात्र या बदलाबाबत अनेक महिलांनी आजही माहिती नाही. याच बदलाचा आज आता राज्यातील लाखो महिलांना फायदा होणार आहे. मित्रांनो, आता पाहून घेऊ की राज्य सरकारने नेमका कोणता बदल केला आहे. मित्रांनो, सरकारने लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी ठेवल्या आहेत. अगोदरच्या अटीप्रमाणे ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरापेक्षा जास्त शेतजमीन आहे त्या कुटुंबातील महिलांना अपात्र ठरवण्यात आले होते. म्हणजेच पाच एकरापेक्षा जास्त शेतजमीन असलेल्या कुटुंबातील महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येत नव्हता. पण मित्रांनो, आता आता मात्र सरकारने ही अटही काढून टाकली आहे. त्यामुळे आता पाच एकरापेक्षा अधिक शेतजमीन असलेल्या कुटुंबातील महिलांना या योजनेसाठी पात्र ठरवले जाणार आहेत. पण सरकारने अडीच लाख रुपये उत्पन्नाची मर्यादा कायम ठेवलेली आहे. दरम्यान सरकारने पाच एकर जमिनीची अट काढून टाकल्यामुळे राज्यातील लाखो महिलांना त्याचा फायदा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटद्वारे नक्की सांगा आणि हा मित्रांनो, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मित्रांनो आपण अशाच दररोज नवीन नवीन योजनेची माहिती देत असतो. तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.